सर्वांना नमस्कार. राम सिया की प्रेम कहाणी या स्टोरीचे 26 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता ओमनी सियानं थप्पड मारल्यामुळे तिचा बदला घेण्यासाठी तिला एकांतात गाठली आणि तो तिच्या कानाखाली मारणार इतक्यात एका मुलीनं त्याचा हात पकडला आणि त्याच्या जोरदार कानाखाली लावून दिली. आणि ओम चिडून म्हणाला, कोण आहेस तू? तुझी हिंमत कशी झाली माझ्यावर हात उचलण्याची? मी आता तुला सोडणार नाही, असं ओम फार खुनशीपणे हाताच्या मुठी आवळत म्हणाला. आणि ती मुलगी त्याला तिचा ॲड्रेस सांगत म्हणाली, माय सेल्फ विद्या उर्फ विद्युलता विशाल अग्निहोत्री. आणि पुन्हा जर मुलींच्या नादी लागलास किंवा त्यांच्या वाट्याला गेलास तर याद राख, असं म्हणून विद्या सियाला तिथून घेऊन निघून गेली. विद्या इन्स्पेक्टर विशाल अग्निहोत्री साहेबांची मुलगी होती आणि तिचं नाव ऐकून सिया म्हणाली, विद्या म्हणजे तू इन्स्पेक्टर अग्निहोत्री साहेबांची मुलगी आहेस का? आणि विद्या म्हणाली, हो, पण तू माझ्या बाबांना कशी ओळखतेस? आणि सियानं तिला सांगितलं आणि म्हणाली, ज्या दिवशी आपण सगळे कोकण ट्रिपला गेलो होतो त्या रात्री मी आणि राम बस स्टॉपवर उभे होतो आणि आम्हाला रिक्षा मिळत नव्हती. तेव्हा पेट्रोलिंगला आल्यावर अग्निहोत्री साहेबांनी आमची मदत करून आम्हाला घरी सोडलं होतं. आणि तेव्हा ते म्हणाले होते की त्यांची मुलगी ही याच कॉलेजमध्ये शिकते आणि तीसुद्धा कोकण ट्रिपला गेली होती. विद्या, तुझे बाबा खूपच डॅशिंग आहेत गं. विद्या म्हणाली, हो, माझे बाबा आहेतच ग्रेट. आणि सिया म्हणाली, आणि तू सुद्धा खूपच डॅशिंग आहे बरं का. काय सनसनीत कानाखाली वाजवलीस तू ओमच्या. आणि तुझं नावही तुझ्या आडनावाला शोभेल असंच आहे, विद्युलता म्हणजे तळपणारी वीज. विद्या हसून म्हणाली, आमच्या घरात सगळे असेच अग्निहोत्री आहेत गं. आमच्या नावातच अग्नी आहे. आणि माझ्या आत्याचं नाव काय आहे माहीत आहे का? सिया म्हणाली, काय नाव आहे तुझ्या आत्याचं? आणि विद्या म्हणाली, दामिनी. आणि सिया म्हणाली, अरे वा, तुझं आणि तुझ्या आत्याचं नाव एकाच अर्थाचं आहे की. नाव वेगळं पण अर्थ एकच. आणि स्वभाव कसा आहे ग दोघींचाही? विद्या म्हणाली, सेम टू सेम. आणि त्याहून गंमत ऐकायची आहे का? माझ्या मामाचं नाव म्हणजे आत्याचा नवरा आणि माझ्या आईचाही भाऊ आहे तो. तर त्या मामाचं नाव आहे काय माहीत आहे? सिया म्हणाली, काय आहे? त्याच्यापेक्षा डेंजर आहे का? विद्या हसून म्हणाली, अगं ते फक्त नाव नाही, तांडव आहे तांडव. रुद्र, रुद्र नाव आहे त्यांचं, माझ्या मामाचं.
मग आता तूच विचार कर आमची अख्खी फॅमिली कशी आहे. आणि सिया म्हणाली, बाप रे, तरीच तू इतकी कडक कानाखाली ओढलीस त्याच्या. आणि विद्या हसून म्हणाली, हे तर काहीच नाही गं, याच्याही पेक्षा जास्त मोठा जाळ मी काढू शकते, पण पोऱ्या लहान आहे म्हणून सोडून दिलं. आता तिच्या या भाषेचं थोडंसं हसूच आलं सियाला. आणि विद्या म्हणाली, सिया म्हणाली, तू ओमला पोऱ्या म्हणालीस ना, आणि तो तुझ्यापेक्षा लहान आहे म्हणून.
का गं हसलीस?
अगं पण तोच लहान पोरगा किती पोहोचलेला आहे तुला माहीत आहे का? विद्या म्हणाली, अगं माहीत आहे, हे आजकालच्या मुलांच्या आणि मुलींचं काही सांगू नको. आठवीतच मुलं मोठे येतात, वयात येतात. मग हा टोनगा तर 19 वर्षाचा आहे, याला काय जातंय पोरी फिरवायला. त्याच्या अंगात मस्ती आणि रग इतकी भरली आहे ना, मग ती जिरवण्यासाठी तर तो हे करणारच. आणि आता तिची ती भाषा ऐकून सिया पुन्हा अवाक झाली आणि म्हणाली, विद्या अगं तू कशी बोलतेस? विद्या म्हणाली, मी माझ्या बाबांचंच ऐकून बोलते. माझे बाबा असेच बोलतात, कोणाला हलक्यात घेत नाहीत आणि त्यांच्यापुढे भल्या भल्यांची पॅन्ट ओली होते. सिया म्हणाली, ए विद्या, तू घाबरतेस का तुझ्या बाबांना? आणि विद्या म्हणाली, मी माझ्या बाबांना घाबरत नाही, ते खूप गोड आणि प्रेमळ आहेत. पण मी इन्स्पेक्टर विशाल अग्निहोत्रींना मात्र खूप घाबरते, कारण ते खूप स्ट्रिक्ट आणि कर्तव्यदक्ष आहेत. आणि त्यांच्यातला अग्निहोत्री जर जागा झाला ना तर काही खरं नसतं, मग जाळ आणि धूर सोबतच असतो. मग सिया हसून म्हणाली, आणि तुझी आई, ती घाबरते का बाबांना तुझ्या? आणि विद्या आता हसली आणि म्हणाली, ते तर तू विचारूच नकोस. अख्ख्या मुंबई शहराला शिस्त लावणारे आणि गुंडांना नजरेच्या धाकावर नाचवणारे, डोळ्यांच्या इशाऱ्यावर गपगार करणारे, त्यांनी त्यांची स्टिक उचलली की भल्या भल्याची बोबडी वळते आणि विशाल अग्निहोत्री हे नाव ऐकलं की पर्वताला सुद्धा धडकी भरते, असे इन्स्पेक्टर अग्निहोत्री. मिसेस अग्निहोत्रींसारखी म्याव म्याव मांजर असतात तसे सिया आता खूप हसली आणि म्हणाली, भारीच हां, माझे बाबासुद्धा आईला असेच घाबरतात. मग विद्या म्हणाली, ते सोड, पण मला एक सांग, हा मुलगा तुला त्रास का देत होता? ट्रिपमध्ये सुद्धा मी पाहिलं होतं की तो तुझ्याकडे घाणेरड्या नजरेनं बघत होता, पण तू सतत कोणासोबत तरी असायची. तो थर्ड इयरचा राम आणि तुझी फ्रेंड. तुझं आणि त्या ओमचं काही झालंय का गं? सिया म्हणाली, अगं कुठे काय. आणि तिनं त्याचा सगळा इतिहास सांगितला आणि ओमनं दिलेला त्रासही सांगितला. आणि विद्या म्हणाली, अगं हे असंच असतं या मुलांचं, आधी दाणे टाकतात आणि मग चिडिया जालमध्ये फसली की तिची शिकार करतात. आणि बरं झालं तू वेळीच सावरलीस. आणि सिया म्हणाली, विद्या तू रामला ओळखतेस? विद्या म्हणाली, म्हणजे काय, त्याला कोण ओळखणार नाही, तो तर आपल्या कॉलेजची आन बान शान आहे. त्याच्यासारखा सिन्सिअर आणि रिस्पेक्टेड आणि सुपर टॅलेंटेड मुलगा मी आजपर्यंत पाहिला नाही. मी माझ्या बाबांना त्याच्याविषयी सतत सांगत असते. सिया आता रामचं कौतुक ऐकून थोडीशी खुश झाली आणि मग म्हणाली, विद्या तुझी ही वागण्याची पद्धत, बोलण्याची स्टाईल, बॉडी लँग्वेज पाहून मला तर असं वाटतंय की तूही नक्कीच तुझ्या बाबांसारखी डॅशिंग पोलीस ऑफिसर होशील, बरोबर ना? विद्या म्हणाली, अगदी बरोबर, पण माझ्या आईचा विरोध आहे. पण मी की नाही, मी मात्र बाबांच्या पावलावर पाऊल टेकवूनच ठेवूनच देशसेवेचं व्रत घेणार आहे. आणि तुझ्या माहितीसाठी सांगते, माझा मोठा दादासुद्धा याच क्षेत्रात येण्यासाठी प्रयत्न करत आहे. कारण आमचे बाबा आमच्यासाठी हिरो आहेत, आमचे आदर्श आहेत ते. आणि सिया म्हणाली, अगं तुझे बाबा फक्त तुझे नाही तर आम्हा सगळ्यांचे आदर्श आहेत. पण एक सांगू का विद्या, तो जो एरिया आहे ना आपल्या कॉलेजच्या डाव्या बाजूचा, तो जरा सुमसान आहे आणि तिथे बऱ्याच वेळा गुंड लोक फिरत असतात आणि मुलींना त्रास देतात. तुझ्या बाबांना सांगून एखादा पोलीस बंदोबस्तासाठी ठेवला तर बरं होईल. आणि विद्या म्हणाली, हे तर तूही करू शकतेस, फक्त एक अर्ज लिहायचा आणि पोलीस स्टेशनला द्यायचा आणि लगेच काम सुरू होईल. पण मला एक सांग, हे सगळं तुला आवडतंय का कसं? म्हणजे तू ते अनुभवलेलं आहे, बरोबर ना? आणि ती म्हणाली, हो. विद्या म्हणाली, नक्कीच तुला तो त्रास देणारा मुलगा सुद्धा हा ओमच असेल, हो ना? सिया म्हणाली, हो. मग आता विद्या म्हणाली, मग त्याला धडा शिकवलाच पाहिजे. इतक्या लहान वयात गुंड पाळून आहे का? आणि सगळ्यांच्या मुसक्या आवळल्याच पाहिजेत. बरं चल, बाय बाय, ते बघ क्लासरूम भरलीसुद्धा. आणि सिया म्हणाली, बाय. आणि दिव्या फ्रेंड्स असं म्हणून सियानं तिच्यासमोर हात केला. दिव्यानंही फ्रेंड्स म्हणून तिच्याशी हात मिळवणी केली. आणि मग दिव्या म्हणाली, काय गं सिया, तू काय करणार आहेस कॉलेज संपल्यावर? हे नाही तू सांगितलं. आणि सिया पुन्हा वेड्यासारखी रामचं चित्र आठवत, शून्यात हरवत, गालात हसून म्हणाली, लग्न. मी लग्न करणार आहे. आणि त्याने फक्त हो म्हणावं. मी केव्हाही त्याच्याशी लग्न करायला तयार आहे आणि त्याच्यासाठी अगदी आयुष्याच्या शेवटपर्यंत थांबायला तयार आहे. आणि आता हे ऐकून विद्या हसायलाच लागली आणि म्हणाली, काय हा उद्देश आहे का तुझा? आणि सिया थोडी लाजली आणि म्हणाली, तसं मला काही नोकरी वगैरे करायची नाही गं, मी प्लेन शिकत आहे. मी अशा फंदात पडणार नाही. मी फक्त साक्षर होण्यासाठी शिकत आहे आणि शिकून भविष्यात आपल्या मुलांचा अभ्यास घ्यावा एवढीच माझी अपेक्षा आहे. आणि किती गोड असतील ना माझी आणि रामची मुलं, असं सिया मनातच म्हणाली. आणि झालं, तिच्या डोळ्यांसमोर तर तिचं आणि रामचं लग्नही झालं. सनई चौघडे वाजत होते. त्यांनी यज्ञाभोवती सात फेरे घेऊन तिच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं. त्यांचा हनीमूनसुद्धा झाला आणि लगेच तिचं पोटही दिसायला लागलं. राम ऑफिसवरून रोज येताना तिच्यासाठी खूप गिफ्ट आणायचा. तिच्या पोटाला आणि तिला किस करायचा आणि बघता बघता तिला 9वा महिनासुद्धा लागला. रामनं तिची खूप काळजी घेतली आणि तिला प्रसूती वेदना होऊन हॉस्पिटलमध्ये सुद्धा नेली आणि लगेच रामच्या आणि तिच्या कुशीमध्ये एक गोंडस बाळसुद्धा आलं. सिया आता या स्वप्नातच हरवून गेली होती. अगदी जसंच्या तसं चित्र तिच्या डोळ्यासमोर सरकत होतं आणि रामच्या सुखी संसाराचं.
आणि विद्यानं तिच्यासमोर चुटकी वाजवली आणि म्हणाली, ए सिया, अगं कुठे हरवलीस? अगं केव्हाची आवाज देते मी तुला. तशी सिया भानावर आली आणि म्हणाली, अगं काही नाही, इथेच आहे. आणि विद्या म्हणाली, मग तुझा तो स्वप्नातला राजकुमार तुला भेटला की नाही अजून? सिया म्हणाली, तसा भेटला आहे, पण अजून म्हणावा इतका जवळ नाही. तसा नेहमी समोरच असतो रोज, पण खूप लांब आहे अजूनही माझ्यापासून. आणि विद्या म्हणाली, बापरे, म्हणजे वन साइड लव. तुझा मामला तर खूपच झंझटवाला दिसतोय. आणि नाही बाबा, असल्या प्रेमाच्या फंदात आपण पडणार नाही. मी तर लग्नच करणार नाही आणि मुलींसारखं राहायला मला आवडत नाही. मग माझ्याशी कोण करेल लग्न? म्हणून तर मी हे असे पॅन्ट शर्ट घातले आहेत. आणि खूप ओरडते आई मला, पण मला आवडत नाही मुलींसारखं राहायला, केस वाढवायला, नखं रंगवायला, मेहंदी काढायला, तर मी काय करू? सिया म्हणाली, पण तुझ्या या पर्सनॅलिटीला हे कपडे शोभत आहेत. विद्या म्हणाली, thank you, आणि चल बाय, मला उशीर होतोय. आणि सिया म्हणाली, ओके बाय. चला, राम नाही तर विद्याशी तरी फ्रेंडशिप झालीच आज, पण कसली डॅशिंग आहे ना ती, बापरे, त्या ओमचं तर गाल लाल झाले असतील असं तिला वाटलं. मग कॉलेज सुटलं, सिया बस स्टॉपवर रामची वाट पाहत होती. पण रामला आज काहीतरी काम होतं म्हणून तो लवकर आलाच नाही. काहीतरी कम्प्युटर लॅबमध्ये करत बसला होता. आणि सिया घरी निघून गेली. आणि आज तिनं त्या पत्राद्वारे रामला I love you लिहिलं होतं आणि आता पुन्हा पुढे काय करू असा विचार ती करत होती. पण आजच्या त्या लव्ह लेटरचा रामवर काही परिणाम झाला आहे की नाही याचा ती विचार करत होती. आणि नसेलच झाला, कारण राम खूपच कठोर आहे या बाबतीत हे तर तिनं ऐकलं होतं आणि तिला आणखीन खूप प्रयत्न करावे लागणार होते तिला असं वाटलं. कारण त्याची मैत्री परत मिळवण्यासाठी ती इतकं जंग जंग पछाडत होती, मग त्यानं प्रेम मिळवण्यासाठी तर तिला आणखीन कोणत्या अग्निदिव्यातून जावं लागणार हे काही माहीत नव्हतं. आता राम घरी आला थोड्या वेळानं आणि सुलभा म्हणाली, राम अरे शर्ट नवीनच दिसतोय, कधी घेतलास आणि कधी चेंज केलास? राम म्हणाला, अगं आई, त्या सियानं आज गिफ्ट केलं आहे. काल तिचंच कुंकू लागून माझा शर्ट खराब झाला होता ना, आणि ते निघत नाही डाग, म्हणून तिनं गिल्टी वाटून हा शर्ट दिला आहे गिफ्ट मला. आणि आता हे ऐकून सुलभा म्हणाली, राम तिचं कुंकू तुझ्या शर्टला कसं लागलं? तसं. आणि राम आता थोडा चपापला आणि म्हणाला, बसमध्ये अगं गर्दी होती आई, कोणीतरी धक्का दिला आणि म्हणून ती, असं म्हणून तो गप्प बसला. सुलभा म्हणाली, कळलं कळलं, खरंच सिया चांगली मुलगी आहे रे, पण मी पाहिले आहे ना तिला. मग आता राम त्या लेटरबद्दल विसरूनही गेला. मग आता आणखीन 2-3 दिवसांनी राम कॉलेजमध्ये आला आणि त्याच्या क्लासरूममध्ये समोरच्या ब्लॅकबोर्डवर सगळेजण खूप चकित होऊन बघत होते. आणि आता राम तर दिसला आणि रामवर खुलेआम लिहिलं होतं, I love you Ram. Ram तिथे आला आणि सगळी मुलं आणि मुलं त्याच्याकडे फार आश्चर्याने बघत होती. त्यातच स्वातीसुद्धा होती आणि राम तिला चिडून बघत होता. त्याला वाटलं हे सगळं तिने केलं आहे. पण स्वाती म्हणाली, राम खरंच मी हे नाही केलं, माझ्यावर विश्वास ठेव. आणि रामला आता तर टेन्शनच आलं, कारण सगळेजण कुजबूज करायला लागले होते. आणि अचानक प्रोफेसरसुद्धा वर्गात आले. त्यांनी हे सगळं पाहिलं आणि थोडेसे चिडले आणि म्हणाले, हे काय आहे राम? राम आता खाली मान घालून उभा राहिला आणि म्हणाला, सॉरी सर, पण मला माहीत नाही हे कोणी केलं. आणि सर म्हणाले, हे असं काही माहीत नाही कसं? आणि कोणी केलं आहे हे माहीत असायलाच हवं राम, आणि आत्ताच्या आत्ता हे सगळं पुसून काढ. राम म्हणाला, हो सर. आणि त्यानं खाली मान घालूनच ते सगळं रागारागात पुसून काढलं. आणि ती जी कोणी मुलगी आहे हे सगळं करणारी, ती भेटली की तिला चांगलाच इंगा दाखवायचा असं त्यानं ठरवलं. आणि मनात म्हणाला, मूर्ख कुठली. आणि आता आणखीन 2 दिवसांनी तर आणखीन 1-2 दिवसांनी राम गेटवर आला आणि वॉचमॅनने त्याच्या हातात गुलाबाचं फूल दिलं आणि म्हणाला, I love you Ram. तसा राम चक्रावला आणि म्हणाला, वॉचमॅन काका, हे तुम्ही तुमच्या घरी बायकोला म्हणायचं विसरलात का, म्हणून मला म्हणताय का? आणि वॉचमॅन म्हणाले, नाही नाही, हे मला तुलाच म्हणायचं होतं. राम आता बुचकळ्यात पडला आणि म्हणाला, मला म्हणायचं होतं आणि का? वॉचमॅन म्हणाले, ते आता मी तुला नाही सांगू शकत, तू तिकडे जा. असं म्हणून त्यानं एकीकडे बोट केलं. रामने तिकडं पाहिलं आणि त्या दिशेने निघाला. तसा आणखीन एक मुलगा त्याच्यासमोर आला आणि तो म्हणाला, I love you Ram. आणि त्याच्या हातात एक गुलाबाचं फूल दिलं. आणि आता राम पुन्हा चक्रावला. ही काय भानगड आहे हे त्याला समजेना. मग राम आणखीन पुढे गेला. तिथेही आणखीन एक त्याचा मित्र आला. त्यानंही त्याच्या हातात गुलाब दिलं आणि म्हणाला, I love you Ram. Ram म्हणाला, हे तुला कोणी सांगितलं करायला? आणि त्या मित्राने पुन्हा तसाच एका दिशेने बोट केलं. आणि आता राम जवळजवळ तब्बल 15 गुलाबाची फुलं जमा झाली होती आणि प्रत्येकाचे 15 I love यूचे मेसेज. आणि आता त्यासुद्धा सगळ्या गुलाबाच्या फुलांकडे रामने एकदा पाहिलं तर त्याचा एक सुंदर गुलाबाचा पुष्पगुच्छ तयार झाला होता. आणि आता तो तिथे गेला तर तिथे एक मोठा झाडाचा बुंधा होता आणि त्यामागे ती लपली आहे असं त्याला सांगण्यात आलं. खरं तर रामला आता तिचा राग आला होता, पण ती नक्की आहे तरी कोण हे जाणून घ्यायची उत्सुकतासुद्धा त्याच्यामध्ये होती. आणि राम त्या झाडाच्या पाठीमागे गेला तर जे पाहिलं ते बघून राम शॉक झाला आणि म्हणाला, काय म्हणजे हे सगळं तू केलंस?